WARDHA जिल्ह्यातील इंझाळा या गावातील शाळा बंद पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या गावात एक ते आठवी पर्यंतची शाळा असून एकूण सहा शिक्षक होते. मात्र अचानक दोन शिक्षकांची बदली करण्यात आली, परंतु त्यांच्या जागी अजूनही दोन नवीन शिक्षक दिले गेले नाहीत. यामुळे केवळ चार शिक्षक उरल्याने मुलांना व्यवस्थित शिक्षण देणे शक्य होत नाही आणि मुलांचे भविष्य धोक्यात आले आहेत. शिक्षकांच्या कमतरतेमुळे संतप्त पालकांनी शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला असून शाळेच्या प्रांगणात शिक्षक, विद्यार्थी आणि पालक एकत्रितपणे थांबले आहेत. पालकांनी हिंगणघाट येथील शिक्षण अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे शिक्षक तातडीने देण्याची मागणी केली आहे. मात्र अद्यापही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. पालकांचा ठाम विश्वास आहे की नवीन शिक्षक न मिळण्यापर्यंत शाळा बंदच राहील. प्रशासनाला जाग येण्याची गरज आहे, अन्यथा गावातील बालकांच्या शिक्षणावर परिणाम होणार आहेत. न्यूज एक्सप्रेससाठी सतीश काळे, वर्धा.
मी शाळा समिती अध्यक्ष बोलत आहे की शासनाला माझी अशी मागणी आहे का आमच्या शाळेले अं, आमच्याकडे म्हणजे आठ वर्ग आहे. आठ वर्ग असल्यामुळे आमच्या शाळेला चारच सर आहे. तर आमची अशी मागणी आहे का बा वर्गा पी टीचर्स सर असावे, अशी माझी विनंती आहे. बोला दुसरं.
आठ वर्गाला आठ शिक्षक.
आठ वर्ग हो. बोला तुम्ही.
सुदर्शनचं घे.
इंझाळा या गावातील एक पालक म्हणून माझं एक मत मांडत आहे शाळेच्या विषयी. याच्या आधी सहा शिक्षक होते. सहा शिक्षक असताना त्यांनी दोन शिक्षकाची बदली वेळेवरच केली. बदलीचा विषय नाही आहे, बदली होण्या आणि जाणं आहे, पण शिक्षक गेल्यावर दोन शिक्षक येऊन नाही राहिले, म्हणजे चारक शिक्षकावर तुम्ही एक ते आठ वर्ग चालवा, हे शासनाचं म्हणणं आहे. वरच्या अधिकाऱ्याकडे गेलो तो वरचा अधिकारी आम्हाला फेटाळून लावत आहे, का याच्यासाठी आम्ही काही करू शकत नाही, वरचा शासनाचा निर्णय आहे, ते काय आहे तर तुमचं तुम्ही पाहत बसा. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की आम्हाला एक ते आठ वर्गासाठी मिनिमम कमीत कमी सहा शिक्षक पाहिजे, हा आमचा निर्णय आहे. त्यासाठी आम्ही शाळा बंद ठेवली आहे. अठरा अठरा तारखेपासून आमची शाळा बंद आहे आणि शाळा जोपर्यंत शिक्षक भेटणार नाही तोपर्यंत शाळा चालू होणार नाही, पालकाची शासनाला विनंती आहे.
अजून बोला पुन्हा.